आता आपण आलोय बघा जळवलीमध्ये.
सगळ्यांना, तर आपण आलो आहोत
तर आपलं देवदर्शन करूया आता आणि परत नंतर घोटीला चालू.
म्हाळूला.
ह्याने गेले ते बघा उदा आणायला. आपल्याला काय नारळ फोडायचं नाही, आपलं दर्शन घ्यायचं, उद बाळायचं.
काय त्या वाऱ्याचा तर आता
हे वारं ना असं डोकं उठवून सोडले वाऱ्यानं.
मग काय आहे, डोकं नुसतं.
कसलं बकाकलंय काय माहिती वारं.
वाऱ्याच्या पण अंगात आले. तर आता उदान ते तिथनं, तर आपण तिकडे जाऊ असतो वर जाऊ.
चला, ह्याने उदा आणायला गेले ते. कसलं भारी वाटते बघा, हे का.
वातावरण इकडचं फ्रेश आहे. तुला तिथं मग अशी सोडून यायला पाहिजे होतं काय की?
कुठं?
त्या पुलावर नदीच्या.
तुझ्यामुळे सगळं झालंय हे.
माझ्यामुळं नाही काय झालं.
मग पाणी आणली का? बॉटल बिटल आणली का घरनं एखादी?
ना.
का बाटली एखादी भरून आणली असती.
त्या आजी काकी पण मागतीच नाही पाणी आहे का म्हणून.
गार पाणी प्यायला पण घ्यायला पाहिजे. चला मग जाऊया वरती आता. हे राहतं.
ही इथंच असते का गं?
चला वर चला. इथं चप्पल सोडा इथं खाली. चला वर आता.
चला चला.
अगं अगं. काय आहेत आमच्या गावचं डोलं.
जळवली गाव.
हां, तुमच्या वर जाऊ नको तू. आहे का अगरबत्ती हे लावायला काय? हां, काडीच पीठ नाही का तिथं? तर इथं उद पादळायला लागले ते बघा आता. ह्याने घ्या दर्शन घ्या, तुमचं दर्शन घ्यायला आमनं. चल, वरती जायचं नसते आहे ना हो आम्ही. चला. हां, इकडं का ठेव ना, ठेव.
तिथं ठेव.
दर मला पण घेऊ दर्शन. हां. देव देव झाला.
थोडंसं आपलं तेवढंच काही नाही, आपलं दर्शन तरी झालं.
दर्शन तरी घेतलं. चला आता आपल्याला जायचंय घोटीला. देवदर्शन करून घ्या उदबाळा. थोडं थोडं आम्हाला पण घालू द्या.
आपण नसते ना घालायचं.
त्याला नसतंय काय. नालसाहेब प्रसन्न. धरा.
आंगळ्याला तोंडाला पुढे घे थोडक्यात.
तिथं नाही आता काय.
नुसतं दर्शन घ्यायचं आहे, इथं काय नसतं. म्हणजे इथं काय आहे, ते बनवलेलं असा त्याला मोहरमसाठी डोला म्हणते ती. दर्शन घ्या फक्त, चला. सचारोधीन.
माझी तर केसच राहिला काय गेला.
आता आपल्याला इथलं दर्शन झालेलं आहे.
आता जायचं
आपल्याला बायकोच्या गावाला.
ही आईच्या गावात जायचं आता माझ्या. आई आमची कुठे राहत होती का तू?
तुळशीला.
तुळशीला राहत होती. तिथनं आणली घेऊन मळवलीला.
चला बघूया.
आली आली सगळी आली एका जागेला आता. ही मवळकर आली आली ती परत अकलूजकर आता आली ती या. आणि आम्ही मवळवली करत आलो या. तिकडे का हुडकाय लागलाय साडव्यातनी? नाणीला बघताय वय होय. डायरेक्ट इकडंच का नाणीला बघायलाच का? हा होय. चला खुरपा चला. ए चला खुरपायला. ए चला बरं खुरपाय चला बरं. आधी तर खुरपायला चालू आहे आम्ही बघा आता. हा
चला म्हणलं आमची ओळख आहे, बोलावं आपलं.
का आमची काय बिना ह्याची आहे काय? नाही ओळखली बाई, अवघडच आहे बाबा आता. मला ओळखलं नाही तुम्ही?
अजिबात नाही.
मी कान तोंडात सोडू काय? काय बाया, वळका वळका तिलाच वळका. शेड राहते माळा माळानी. चला मग चला. वाऱ्याला मला वाटतं कुठं तिथं चिचला बांधून बिंधून ठेवू असं टकुर उठून गेलंय ह्या वाऱ्यानं माझं तर. कसा भूतावानी अवतार झालाय नुसता, हाय का नाही? झाला घुसम्या मग करू दे का, काय होतं त्याला? कसला अवतार झालाय नुसता.
आम्ही आलोय माझ्या माहेरी म्हणजे तुळशीला. प्रॉपर आमचं गाव आहे तुळशी. तर आज
आजीच्या गावाला नाही, आपल्या गावाला.
तर आज आहे तर डोलं आमच्या गावचं. तर आलतो यात्रेला. मग म्हटलं गावात
हे तुम्ही काय खायला आणलंय येताना?
नाही काय आणलं.
नाही बाई.
का तू तू काय झालं घेऊन यायला तुला वय का?
माझं इसरलंच घरी बांधलेला डबा.
वा, व्हेरी गुड व्हेरी गुड. तिला फिरायचं नवरा शर्ट बिर्ट घालून हिंडा लागला की लगेचच म्हणायचं कुठं चाललंय? हा
चला बघा खाज, चला काढा सगळ्यांनी कुणी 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 काय काय आणलंय, चला लवकर.
घरी बनवलं लाडू का दिसायला लागले?
घरीच बनवले ताई म्या.
हा, घरी बनवलेला लाडू आहे.
अगो गो गो, कसं होत ना निघ फुटलं का काय डबा फुटलाय का काय?
डबा फुटला नाही.
हा
म्हणजे आणाय वाडा काय काय.
चला चला काढा काढा बाहेर सगळ्यांनी.
मी पण नाही बसली बरं का तुमच्या स्कार्फवर.
नाही नाही.
लिंबू कशाला?
लिंबू पिळा आणलाय.
शाबूत पिळायला आणलाय.
चाकू आहे का त्याला चिराय आता?
हाय डबा चिरायच्या डब्याने. हा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
मामी
शेंगा आणले ते. ए मशे, तुला काय झालंय का? हा बाबा, लय काय काय आणलंय कोणी कोणी, पापडी आण, फिपडी आण.
उपास आहे म्हणा, उपास अजून उपास.
उपास म्हणते ती पाहिली पाहिली तर.
ही ढीग बघा. ह्याला कशाला बघा.
वर्षाचा एकदा उपास काढायला लागले ते सगळे.
हो हा, चिप्स हा.
राजगिऱ्याचा लाडू नाही जिरला.
ए, गाणं घ्या, गाणं घ्या ती.
माझ्या बायकोनं उपास धरला आणि राजगिरा लाडू नाही जिरला, हसलं झालं.
इकडं नाही जिरला, इकडं उपास धरलाय म्हणजे.
एवढं खाली आणि 2-4 दिवस कशाला लागते बघा ते मामीन तर डबा है का? पुढच्या आषाढी
आता चमचा घ्या, खायला घ्या तुम्ही, मी तुमचा व्हिडिओ करते.
सासऱ्याच्या रानात चला. कोणाच्या? सासऱ्याच्या रानात. योगिताच्या सासऱ्याचं रान आहे. इकडून इकडून बसा रे, इकडून बसा, इकडून बसा. चला, हे खुरपून घ्या. आता तुम्हाला काम लावतो. आता एकादशी फराळीच खाल्ले भरपूर तुम्ही.
मला म्हणलं तुम्ही आणली नसती होय खुरपी येताना.
टाकली कोथिंबीर. हा, चुकून चुकून आलेल्या खांदा दाना पडलाय. ए, कुसम्या कुठं चाललाय? खुरपायचं इकडे पाते धरायचे ते.
वाटतं नीट आली नाही दिसते.
हे असं राणा एवढा पट्टा असा इकडे बघा, त्यावर ते छत्र दिसत तिथवर पट्टा ही.
चला घेऊया थोडी आपण.
कोथिंबीर आपलंच आहे काय मग काय. चला हा, घ्या आणि खुरपून घ्या आधी पहिले एक दोन तीन सारण, मग घ्या. तसं काय हात लावू नका कशाला. असे फिरते या. हा, हे बघा इकडं बघलं फिरते बघा हे दोन. हा कोंबड्या. ए, ए. एक नंबर बघा. हे काय उडीत का काय लावलंय. आम्ही लय दिवसानं आलो इकडं. गेल्या वर्षी आलेलं तर ह्याच वर्षी आलो या मामाच्या गावाला. हे मामा हे काय राहत नाही तिथं, मामात नाही ते तिकडे तुम्हाला माहिती आहे मोहोळला. एक आपलं इथं आहे छप्पार काय ते एक खोली आहे बारकी मागं दिसते तुम्हाला.
यायचं का राहायला उद्या इथं?
हो का, इथं आम्हाला ते आता एवढी शेती करायसाठी इकडे यायचं काय? हा होय, त्याच्या बापाचं. हो, तिकडे ते उभं राहिली ती सगळी बघत फोटो शूटिंग चालू आहे. तर चलो चला, जायचंय का नाही गावात आता? हा चला, तोडू नका ए उडीत. ए रुपये, चला चलो.
ए कुठनं निघला बाजूला? काय केलं आज जाऊन तिथं? आला ना तुम्ही? तुम्ही तर आला ना पाया पडून. मला आजी म्हणली येऊ नको. आजी माझी मायाच करत नव्हती, ही तिची माया करत होती आजी.
आमच्याकडे घ्या असं.
अव कुठून? अव कुठून? खोट खोट बोलायचं नाही. किती आणलं बघू. खोट बोलायचं नाही. कुठून? कॉपी करायची नाही. कुठून? कॉपी करायची नाही. घट व्हायचं पटापट. निघा बर, निघा लवकर. ठेवायचं असं निघा.
खाली.
खोटं बोलायचं नाही.
कॉपी करायची. आम्ही घटच ठेवलं नाही तर.
हा, तुम्ही चोरून घेऊन गेलाय आहे का नाही हा?
माझ्या पण बसलाय की हातावर.
ए, कुणा तसा बरोबर नाही आहे का? लयच वारा. पण तुमच्या ध्याना बिनात कशी नाही म्हणावं.
बरं असू द्या, चला बसा.
गाडी चावी हरवली. आता काय, आता कशाला जायचं नेमकं? आता चालू तर झाली गाडी, आता परत लॉक करायला येत नाही अजिबात सुद्धा गाडी. हा होय, चला मग आता.